बाबा, आपल्याला बांधकाम विभाग मिळालेला आहे. काय आता तुम्ही योजना राबवणार आहे महाराष्ट्रासाठी, काय करणार आहे तुम्ही?
नाही, पहिलं तर आपण जिल्ह्याच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपले भाजपचे सर्वेसर्वा आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि अमित शहांचं जिल्ह्याच्या वतीनं आभार मानलं पाहिजे की आज सातारा जिल्ह्यानं भारतीय जनता पार्टीला लोकसभेपासून साथ दिली. लोकसभेला उदयनराजेंना निवडून आणण्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या आणि मतदारांनी पक्षावर विश्वास ठेवला, आमच्या राज्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला देवेंद्रजींवर आणि उदयनराजेंना दिल्लीत पाठवलं. त्याच्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा चारही जागा भारतीय जनता पार्टीने ज्या लढवल्या त्या चारही जागा सातारा जिल्ह्यातील मतदारांनी निवडून दिल्या आणि इतर जागा पण महायुतीच्या निवडून दिल्या. आणि आज त्याचंच एक म्हणजे एवढं जे सातारा जिल्ह्यानं भारतीय जनता पार्टीला जी साथ दिली त्याचीच उतराई होण्याच्या दृष्टीनं आज जिल्ह्याला दोन मंत्रिपद कॅबिनेट दर्जाची ही भारतीय जनता पार्टीनं आणि देवेंद्रजी फडणवीस, अमित शहा साहेब, नरेंद्रजी मोदी यांनी दिलेली आहेत. दोन्ही खाती पण जी आहेत, आता माझ्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी दिली आहे, गोरे साहेबांकडं ग्रामविकास विभागाची जबाबदारी दिली आहे. ते दोन्ही विभाग पण जे जिल्ह्याला दिले ते पण भरपूर काम त्याच्या माध्यमातून करता म्हणजे येतंय आणि मोठी दोन्ही खाती पण मोठी आहेत, दोन्ही सातारा जिल्ह्याला दिली. मग जिल्ह्याच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय मोदीजी, देवेंद्रजी सगळ्यांचा आभार मानतो. आता इथून पुढं नक्कीच सातारा जिल्ह्यातील जी म्हणजे रस्ते प्रामुख्याने जे आहेत आणि पूल जे असतील त्याची कामं ही आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चांगली दर्जेदार कशी होतील, नवीन नवीन जे काही रस्त्याचं जाळं जे निर्माण करायचे जिल्ह्यामध्ये, नुसतं माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर जिल्ह्यामध्ये जे करायचे ते आम्ही करू. येणारी जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायती ज्या असेल या सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या कशा निवडून येतील हा प्रयत्न आमचा शंभर टक्के राहणार.
बाबा, चार कॅबिनेट मंत्रिपद आहे, कसा समन्वय राखला जाईल तुमच्याकडून आणि पालकमंत्रीपदासाठी तुमचं नाव पुढे येतंय, काय म्हणायचं?
नाही, चार मंत्रीपद आहेत, कारण साहजिक आहे शंभूराजे शिवसेनेचे इथले यापूर्वी सुद्धा गटातनं, त्यामुळं म्हणजे चौघांची पण माझ्या तर मध्ये आता जबाबदारी जास्त वाढली आहे, कारण लोकांच्या अपेक्षा या आता म्हणजे जास्त वाढल्या ना की चार मंत्री आहेत म्हणल्यावर जिल्ह्यामध्ये आता जे काही प्रश्न शिल्लक राहिलेत, मग सिंचनाचे असतील, माण खटाव किंवा कोरेगावच्या दुष्काळी भागाचे असतील, डोंगरी भागातल्या दळणवळणाचे असतील, शहरातले असतील, सातारा शहरातील जे ज्या काही मूलभूत गरजा आहेत ह्याचे प्रश्न जे आहेत ते आता सुटले पाहिजेत. पाटणसारखा डोंगरी तालुका आहे, तिथले प्रश्न असतील. नक्कीच चौघ जण आता आम्ही महायुतीत काम करतोय म्हटल्यावर लोकांच्या अपेक्षा फार मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या असणार आणि त्या आम्हाला चौघांना पण एकत्र मिळून एकामेकात समन्वय देऊन इथं एकत्र राहून चांगल्या पद्धतीनं काम करून आम्हाला त्या अपेक्षा पूर्ण करायला लागणार.
बाबा, बांधकाम विभागामार्फत आता तुम्ही महाराष्ट्रात काय नवीन उपाययोजना राबवणार, कशा पद्धतीने तुमचं काय असणार आहे तुमचं?
नाही, नवीन उपाययोजना म्हणजे आता माझ्या आधी आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब या विभागाची जबाबदारी ते सांभाळत होते. त्यांनी हॅमच्या माध्यमातून अनेक कामं पूर्ण केली, नवीन कामं आपल्या इथे दिलीत. दुसरं एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणावर फंडिंग आणलं. परवा दिवशी पण मी नागपूरला असताना माननीय नितीनजी गडकरींना भेटलो. आपला सातारा पुणा हायवे जो आहे याच्याबद्दल गडकरी साहेबांना पण मी बोललो, म्हणलं साहेब ह्या याच्याबद्दल काहीतरी आपल्याला लक्ष घातलं पाहिजे. आणि त्यांनी मला त्याच दिवशी सांगितले की रिलायन्सकडनं मी हे काम लवकरच काढून घेतोय आणि नवीन डी पी आर नवीन सगळं हे याचं ते म्हणले मी तयार करतोय नवीन एजन्सी या रस्त्याच्या कामासाठी, हे पुणे सातारा हायवे नॅशनल हायवेच्यासाठी मी देणार आहे. आणि मला मी त्यांना म्हटलं की बाबा साहेब एक सगळे लोकप्रतिनिधी घेऊन एक मीटिंग एकदा पाहिजे मुंबईत किंवा दिल्लीत लावा, आम्ही सगळे येतो. तर ते सुद्धा ते लावतो म्हटले, पण त्यांनी शंभर टक्के मला सांगितले की रिलायन्सकडनं काम आम्ही काही म्हणजे प्रोसिडिंग झालंय, सगळं झालंय आणि रिलायन्सकडनं काम आम्ही काढून घेतो.
बाबा, पालकमंत्री पदासाठी तुमचं नाव चर्चेत आहे काय?
नाही, शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा आहे. जसं डिपार्टमेंटच्या खात्यांच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, तसं पालकमंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, तिघं मिळून निर्णय घेतला.
ओके.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, वारस असले सांगा.
तर मला म्हणजे मला म्हटलं तर पहिल्यांदाच माझं मंत्रीपद आहे ते.
नाही नाही, अ, भाऊसाहेब महाराज उदयनराजेंनंतर तुम्हाला भेटलेलं आहे ना?
काय भाऊसाहेब महाराजांना
आणि आता तीस मला वाटते तीस पस्तीस वर्ष झाली सातारला मंत्रीपद नव्हतं आणि मतदारांची एक मनापासून आता निवडणुकीमध्ये एक भावना झाली होती की बा ह्यावेळेला सातारला मंत्री पार्टीनं ही अपेक्षा सातारकरांची पूर्ण केली आहे.
हो.
आता आम्ही जी अपेक्षा आमच्याकडनं सातारकरांच्या आहेत मंत्री म्हणून माझ्याकडनं, त्या पूर्ण करण्यासाठी नक्कीच पूर्ण ताकदीनं प्रयत्न करतो.
फोटो काढा. चला, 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 चला.